नमस्कार. भारतीय शास्त्रीय नृत्य आणि त्याचा चक्रांशी संबंध योग परंपरेत सांगितलेला आहे. पंचमहाभूत आणि नृत्य यांचाही संबंध आपण पाहतो. भारतीय नृत्यातील प्रत्येक मुद्रा, पादाभिनय, हस्तमुद्रा, भाव हे पंचभूतांशी जोडलेले असतात. पृथ्वी, नृत्यातील ठेका, पायांचा ठसका हे पृथ्वी तत्वाला जागृत करतात. आप वॉटर, नृत्यातील लयबद्ध हालचाल, अंगाची मृदुता, लवचिकता हे आपतत्वाशी जोडलेले आहेत. तेज, डोळ्यांचे भाव, वेगवान नृत्य, ऊर्जा, जोश आणि तेज वाढवतात. वायू, अंगविक्षेप, हातांचे वेगवान विस्तार हे वायुतत्व जागृत करतात. आकाश, भावनांचा प्रसार, अंगविक्षेपातील सौंदर्य, नृत्यातील विश्रांतीचे क्षण हे आकाश या तत्वाशी जोडलेले असतात. या सगळ्यांचा चक्रांवरही परिणाम आपण पाहू शकतो. योगशास्त्रानुसार शरीरात सात प्रमुख चक्र आहेत. नृत्य करताना हालचाल, श्वसन, भावनांचा प्रवाह यामुळे ही चक्र सक्रिय होतात. मूलाधार चक्र, पायांची हालचाल व जमिनीशी जोडणारा ठेका आणि सुरक्षितता, धैर्य हे रिप्रेझेंट करतो. स्वाधिष्ठान चक्र, कमरेची लयबद्ध हालचाल, सर्जनशीलता आणि भावनिक प्रवाह रिप्रेझेंट करतो. मणिपूर चक्र, कमरेवर आणि पोटावर ताण, लयबद्ध ऊर्जेची हालचाल, आत्मविश्वास आणि शक्ती रिप्रेझेंट करतो. अनाहत चक्र, हस्तमुद्रा, छातीचे विस्तार, कारुण्य, प्रेम आणि समर्पण रिप्रेझेंट करतो. विशुद्धी चक्र, गाण्यासह भाव व्यक्त करण्याची शैली, संवाद आणि अभिव्यक्ती रिप्रेझेंट करतो. आज्ञाचक्र, नेत्राभिनय, डोळ्यांची भाषा, ध्यानमुद्रा, अंतर्दृष्टी आणि ज्ञान हे रिप्रेझेंट करतो. सहस्त्रार चक्र, संपूर्ण नृत्याचा आध्यात्मिक अनुभव आणि परमात्म्याशी ऐक्य रिप्रेझेंट करतो. बरं, या सगळ्याला शास्त्रीय आधार काय असं नक्कीच आपल्या मनात येईल. नाट्यशास्त्र या खूप जुन्या ग्रंथामध्ये देह, भाव, रस आणि ऊर्जात्मक पैलूंचं वर्णन केलेलं दिसतं. योगशास्त्र, तंत्रशास्त्र यातील संकल्पनाही ऊर्जावहन स्पष्ट करतात. संशोधनात असंही आढळलंय की नृत्यामुळे श्वासावर नियंत्रण, हार्मोन्सचं संतुलन होतं, ज्यामुळे आपल्या शरीरातली ऊर्जा स्थिर राहते. एकंदरीत भारतीय शास्त्रीय नृत्य हे पंचमहाभूतांचा समन्वय साधून शरीरातील चक्र संतुलित करणारं एक आध्यात्मिक विज्ञानच मानलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. Thank you.